नमस्कार, आप देख रहे हैं H T News India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
दुकानाची तोडफोड करणाऱ्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी मराठा समाजातर्फे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. सोळा तारखेला झालेल्या प्रकरणात आरोपींवर कोणताही गुन्हा नोंद न झाल्याने वैशाली पालांडे यांनी मराठा समाजासोबत निवेदनात आपली बाजू मांडली. त्यांचं काय म्हणणं आहे पाहू या बातमीमध्ये. एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दुपारी एक वाजता माननीय उपविभागीय अधिकारी हिंगणघाट यांना निवेदन दिले की माझे जिल्हा सत्र न्यायालयासमोर झेरॉक्स व ऑनलाईन सेंटरचे दुकान आहे. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री अंदाजे साडेआठ नंतर काही गुंड प्रवृत्तीच्या व समाजकंटक लोकांनी नामे दिनेश वर्मा, दिनेश त्रिवेदी, अंकित त्रिवेदी, अनिल कावडकर व इतर सहकाऱ्यांनी माझ्या दुकानाची तोडफोड करून दरोडा घालण्याचे कृत्य केलेले आहे. हा परिसर संवेदनशील परिसर असल्यामुळे इथे या प्रकारची घटना घडणे ही बाब प्रशासनाच्या कार्यावर प्रश्नचिन्ह उभी करणारी आहे. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून याची संपूर्ण माहिती पोलीस स्टेशन हिंगणघाटला प्रत्यक्ष कॅमेऱ्याचे प्रदर्शन पोलिसांना दाखवत होतो व त्यांच्यातील एका पोलीस कर्मचाऱ्याने या गुंडांना फोनद्वारे संपर्क साधून पळून जाण्यास बाध्य केले व आम्हाला गुन्हा नोंद न करता घटनास्थळी जाण्यास सांगितले. नंतर आम्ही एकशे बारा या हेल्पलाईन नंबरवर फोन केला. त्यानंतर आमची मौखिक तक्रार घेऊन अदखलपात्र गुन्ह्याची नोंद घेऊन आम्हाला जाण्यास सांगितले. या दोषींवर कुठलीही ठोस कार्यवाही न करता गुन्हेगार खुलेआम फिरत आहे. आमच्या दुकानावर हमला करून साहित्याची नासधूस केली. यांचा दरोड्याचा व आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न होता हे सीसीटीव्ही फुटेज मार्फत जनतेसमोर आले आहे. प्रशासनाने कुठलीही दंडात्मक कार्यवाही केली नसल्यामुळे आज वैशाली अतुल पालांडे व संपूर्ण मराठा महासंघाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी भाजपा महिला मोर्चा, महिला आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, शिवसेना व इतर सामाजिक संघटना उपस्थित होते. आता या प्रकरणात पुढे काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. H T news bureau report.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.